ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटरच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत गोरेकर संस्थांच्या वतीनं स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. परंतु वेलनेस सेंटर जे चालवणार आहेत शंभूराजे सूर्यवंशी आणि ज्ञानेश्वरी शिंदे, म्हणजे आपली पुढी पुढची पिढी, तर त्यांच्याही वतीनं आपल्या सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी मी शंभूराजे सूर्यवंशी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या सगळ्यांचं स्वागत करावं.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटर राष्ट्रबंधू राजीवजी दीक्षित यांच्या प्रेरणेने गेली पंचवीस वर्ष आरोग्य क्षेत्रात आपले आमचे मार्गदर्शक गुरुवर्य बंडा तात्या कराडकर आणि सचिनजी शिंदे आणि समाधानजी भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या डोणजे गावात पायगुडवाडी या ठिकाणी एक वेलनेस सेंटर उभा करतोय आणि आता स्थानिक कार्यकर्त्यांनी आपलं स्वागत केलेलं आहे. परंतु ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटरच्या वतीनं स्वागत करणं आमचं परम कर कर्तव्य मानतो. खरं तर आपल्या सर्वांचं स्वागत करण्याच्या पात्रतेचा मी नाहीये, तरी सुद्धा एक कर्तव्य म्हणून मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. ज्या ज्यांच्या प्रेरणेतून आम्ही समाजकार्याचा, राष्ट्रकार्याचा आणि आरोग्य क्षेत्रात कार्य करण्याची सुरुवात केली ते म्हणजे आमचे गुरुवर्य तात्या, यांचं प्रथमतः स्वागत करतो. गुरुवर्य तात्या हे आमचेच आहेत, स्वागत करणं त्यांचं त्या पात्रतेचा मी नाहीये, परंतु गुरुवर्य तात्या आमचे आम्हाला एका नातवाप्रमाणे आम्हाला गोंजरतात आणि आम्हाला आपुलकीनं हे करत असतात. त्यामुळे गुरुवर्य तात्यांचे आभार. वारकरी संप्रदायातील अध्वर्य आमचे वारकरी संप्रदायात ज्यांचं मोठं स्थान आहे असे राऊत बाबा, आणि समाज चालत असताना धर्मसत्ता आणि राजसत्ता या दोनवर चालत असतं आणि याचीच सांगड गेली पंचवीस वर्ष व्यसनमुक्त युवक संघटना आणि ज्ञानेश्वरी वेलनेस राम राजूभाई आरोग्य मंदिर करत असते. तरी या कार्यक्रमाला विशेष उपस्थित राहिलेल्या रुपालीताई चाकणकर यांचंही मी सहर्ष स्वागत करतो आणि आपण सर्वजण मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित राहिला त्यांचे मी सहर्ष स्वागत करतो. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. शाब्दिक स्वागत सगळ्यांचं झालेलं आहे. सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही, परंतु सगळ्यांना पुढच्या कार्यक्रमाला जाण्याची गडबड असल्यामुळं स्वागत समारंभ मी थांबवतो. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी ज्ञानेश्वरी वेलनेस सेंटरच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. मी कार्यकर्त्यांना विनंती करतो की नंदू आपल्या सगळ्यांचे लाडके तात्या त्यांचा सत्कार स्वागत आपल्या संघटनेचे कार्यकर्ते बापकर साहेब यांनी करावा अशी त्यांना मी विनंती करतो. बरेचसे मान्यवर इथं आलेले आहेत, सगळे व्यासपीठावर बसलेले नाहीत.
तात्याचा एक आणि त्यांचं एक, अशा दोघांच्या स्वागतामध्ये सगळ्यांचं स्वागत होतं.
कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संदीप पाटील आणि सांगली जिल्हाध्यक्ष बाळासाहेब चव्हाण आपण पुढे यायचं आहे. आपल्या शुभहस्ते राऊत बाबा यांचा सत्कार होतोय. राऊत बाबांनी मला आदेश दिलाय.
तात्यांच्या याच्यामध्ये सगळ्यांचं झालंय, वारकरी संप्रदायाचं.
आर के शेठ वरती या.
हा, पुढचं पुढचं नाव सांग.
नाही, सत्कार सत्कार कॅन्सल. राऊत बाबांनी आदेश दिलेला आहे, फक्त रुपाली त्यांचा सत्कार होईल, त्याच्यानंतर कोणाचा सत्कार होणार नाही. त्यामुळं मी चव्हाणांना विनंती करतो. रुपाली त्यांचा सत्कार करा. जाऊ जाऊ तुम्ही. रुपाली त्यांचा सत्कार झाल्यानंतर सत्कार समारंभ संपेल आणि रुपाली त्यांना लगेच जायचं असल्यामुळं रुपालीताई पहिल्यांदा आशीर्वाद देतील आणि मग पुढचा कार्यक्रम चालू होईल. आपल्या हवेली तालुक्याचे खडकवासला विधानसभा मतदारसंघाचे आमदार जगताप साहेब त्यांना भीमराव अण्णा तापकीर यांना काही कारणास्तव येता आलं नाही, परंतु त्यांच्या शुभेच्छा आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो.